नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये व्हॉट्सअपवरती नवीन नवीन Stickers कसे तयार करायचे, आपल्या फोटोचा स्टिकर जर उदाहरणार्थ आपल्याला तयार करायचा असेल तर तो, तो कसा तयार करायचा याविषयी आपण आपल्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. आपल्याला त्यासाठी दोन एक व्हॉट्सअप सपोर्टिंग ॲप पाहि लागणार आहेत. त्या ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. एक नंबरचा ॲप आहे बॅकग्राऊंड इरेजर. या ठिकाणी पाहू शकता आपण की बॅकग्राऊंड इरेजर हे पहा, या ठिकाणी हे बॅकग्राऊंड इरेजर याचं. आणि दुसरं ॲप आहे personal stickers. या ठिकाणी personal stickers for WhatsApp या ठिकाणी ज्याचं चिन्ह सिम कार्डसारखं आहे असं आपल्याला या ठिकाणी ॲप आहे. दोन्ही ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. आता आपण Stickers कसे तयार कसे करायचे याविषयी आपण आपल्या व्हिडिओमध्ये माहिती पाहूया. प्रथमतः दोन्ही ॲप आपण प्ले स्टोअरमध्ये इन्स्टॉल करून घ्या. प्रथमतः बॅकग्राऊंड इरेजर आणि personal stickers. त्यानंतर ॲप इन्स्टॉल केल्यानंतर ज्या त्या त्याच्या ज्या परमिशन्स असतात त्या आपल्याला ॲलो करायच्या आहेत. यानंतर दोन्ही ॲप इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला प्रथमतः बॅकग्राऊंड इरेजरमध्ये जायचं आहे. या ठिकाणी बघा, बॅकग्राऊंड इरेजरमध्ये आल्यानंतर या ठिकाणी शेवटी ऑप ऑप्शन आहे लोड अ फोटो. या ठिकाणी त्याला सिलेक्ट करून घ्यायचं. लोड अ फोटोला सिलेक्ट करून घेतल्यानंतर एकदम शेवटी खाली ऑप्शन आहे गॅलरी, ज्या ठिकाणी आपले फोटो आहेत. उदाहरणार्थ या ठिकाणी माझ्या अल्बममध्ये आहेत. अल्बममध्ये या ठिकाणी बघा, या ठिकाणी मी फोटो तो ठेवलेला आहे. तर या फोटोला आपल्याला फोटो आलेला आहे. तर वरती उजव्या बाजूला डन हे ऑप्शन आहे, त्याला ओके करून घ्यायचं आहे. या ठिकाणी दोन ऑप्शन ऑप्शन आहेत, ॲटो आणि मॅन्युअल. ॲटो जर केलं तर ॲटोमॅटिकली आपलं स्टिकर तयार होईल. या ठिकाणी बघा, ॲटो केलं तर या ठिकाणी ऑटोमॅटिकली स्टिकर तयार झालेले आहे. पण मला मॅन्युअली करायचं कारण बॅकग्राऊंडचा काही भाग जो आहे तो मला या ठिकाणी खोडून काढायचा आहे. त्यासाठी मी या ठिकाणी बघा ला या ठिकाणी मी खोडून घेत आहे. या ठिकाणी बघा इरेज करत आहे. जेवढा भाग मला हवा आहे तेवढ्या या ठिकाणी ते आपल्याला या ठिकाणी खालच्या टिंबाला धरून या ठिकाणी वरी जे वर्तुळ दिसत आहे त्याच्यावर त्याला आपल्याला वरतून फिरून घ्यायचं आहे, म्हणजे तो भाग ॲटोमॅटिकली इरेज होणार आहे. बॅकग्राऊंड ॲटोमॅटिकली इरेज होऊन आपल्याला जो बॅकग्राऊंड असतो तो बॅकग्राऊंड या ठिकाणी आपल्याला आपल्याला इरेज करून घ्यायचा आहे. बघा या ठिकाणी थोडीशी फिनिशिंग आपल्याला व्यवस्थित केल्यानंतर या ठिकाणी दोन्ही ॲपची लिंक ठिकाणी बघा मी एवढीच करील, आणखीन आपल्याला फिनिशिंग करता येईल. वरच्या बाजूला उजव्या बाजूला डन ऑप्शन दिसत आहे, या ठिकाणी डन म्हणायचं आहे. डन म्हणल्यानंतर या ठिकाणी बघा वरच्या बाजूला परत सेव्ह ऑप्शन दिसत आहे, सेव्ह म्हणायचं आहे. या ठिकाणी सेव्ह, या ठिकाणी बघा सेव्हिंग होत आहे आणि या ठिकाणी मला आलेला आहे use as WhatsApp sticker while background. या ठिकाणी परत वरी उजव्या बाजूला फिनिश, या ठिकाणी फिनिश म्हणायचं आहे आणि आपला फोटो सेव्ह झालेला आहे. परत आपल्याला या ठिकाणी आता पर्सनल स्टिकर्समध्ये जायचं आहे. पर्सनल स्टिकर्समध्ये गेल्यानंतर या ठिकाणी बघा इथे ॲड नाव असतं, तिथं ॲड या ठिकाणी मी ऑलरेडी हे का ॲड झालेला आहे तो फोटो या ठिकाणी ॲड म्हणायचं आहे. आपल्याला कमीत कमी चार स्टिकर तयार केले तरच या ठिकाणी फोटो आपले ॲड होतील. आणि या ठिकाणी आता बघा आपलं काम संपलेलं नाही, तर या ठिकाणी आपलं आता आपल्याला व्हॉट्सअपमध्ये जायचं आहे. व्हॉट्सअप ॲपमध्ये व्हॉट्सअप बघा आपण पाहू शकतो की पर्सनलला जायचं आहे मला किंवा कोणत्याही एखाद्या ग्रुपला मला जायचं आहे आणि त्या ठिकाणी मला या ठिकाणी ज्या ठिकाणी सिम्बॉलचं चिन्ह दिसत आहे बाजूला लेफ्टला त्याला क्लिक करून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणाहून आपण वेगवेगळे स्माइली वगैरे देतो ओके, तर त्या ठिकाणी खाली खालच्या बाजूला जी आय एफच्या बाजूला उजव्या बाजूला एक चिन्ह दिसत आहे, त्या ठिकाणी मी सिलेक्ट करून घेणार आहे. आणि या ठिकाणी बघा जी आपण स्टिकर तयार केले होते चार चार तयार करायचे आहेत कमीत कमी आपल्याला, त्याला फक्त स्टिकरला ओके करायचं आहे. बघा स्टिकर ॲटोमॅटिकली सेंड होत आहेत. बघा या ठिकाणी बघू शकतो की आपण स्टिकर ॲटोमॅटिकली सेंड होत आहेत. अशा प्रकारे आपण चार प्रकारचे स्टिकर तयार करू शकतो. आणि यासाठी आपल्याला दोन ॲपची गरज आहे, एक आहे Background Eraser आणि दुसरा आहे personal stickers for WhatsApp. दोन्ही ॲपची लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.